सुप्रभात सगळ्यांना. आम्ही चाललो आहोत मालखेडमध्ये भात लावायला. आत्याबाईंची शेती आहे आणि आम्ही चाललो सगळेजण भात लावायला, कारण मला खूप आवडतं. आणि मागच्या वर्षी मी गेले होते, पण ह्यांना असं अपेक्षित नव्हतं की मी लावू शकेल, पण मी लावलं, कारण आपली ती काळी माती आहे आणि काळी आई पण आहे आणि ती दैवत आहे आपली सगळ्यांची. तर शेतात कोणाला काम करायला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं. तर माझी स्वतःची शेती नाही आहे, पण मी ह्यांना सांगत असते की मला बोलवत जा. तर आत्या नेहमी सांगतात की चला आता भात लावायला जायचं. यावेळेस पण आता भात लावणी आहे त्यांची. तर आत्या आहेत, आत्यांचे मिस्टर म्हणजे आमचे मामा आहेत आणि अनुजा आहे. <laughs> तिला फेस करायला आवडत नाही कॅमेरासमोर, तरी पण जबरदस्तीने दाखवते मी तिला. आणि आम्ही चाललो आहोत भात लावणीला. बाकी भरपूर लोक लागतात, पण त्यांना रोजावर कमी मिळतात. पण आता इकडनं तिकडनं गोळा करून काही ओळखीचे मित्रमैत्रीण, फ्रेंड सर्कलमधले जेवढे असतात तेवढे येतात मदतीला. तर तिथे पोचणार आहोत थोड्याच वेळात. भरपूर पाऊस चालू आहे आणि आम्ही जिथे राहतो तिथे पाऊस नाही आहे, पण आता आम्ही थोडंसं हे पानशेत डॅमच्या अलीकडचं गाव आहे मालखेड म्हणून, तर तिथे आम्ही थोड्याच वेळात पोहोचू. भरपूर पाऊस आहे आणि पावसातच खरी मजा आहे ती भात लावायला, कारण काल पण ह्या गेल्या होत्या, काल मला जमलं नाही, प्रोग्राम होते बरेचसे. आणि खरोखरच मला फार एन्जॉय वाटतं आणि मस्त वाटते चिखलामध्ये <laughs> पाय रोवून भात लावायला. तर आम्ही पोहोचू थोड्या वेळात, तर पुढे कंटिन्यू करूया आपण कशा प्रकारे. आणि अगदी मनापासून हे शेतकरी म्हटलं तरी चालेल, कारण शेतात फळभाज्या वगैरे सगळं असतं त्यांच्या आणि विकतचं काहीच घेत नाही. जेवढं जमेल तेवढं शेतात पिकवूनच भाज्या वगैरे सगळं तिथंच असतं. आणि अशा प्रकारे ह्यांची शेती आहे. एक थोड्याच वेळात आम्ही तिथे पोहोचणार आहोत.
ते जाऊ.